गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double O academy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत एफडीए म्हणजे अन्न औषध प्रशासन परीक्षा दोन हजार चोवीस तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी होणार आहे. यामध्ये तांत्रिक विषयाचे नेमके आपल्याला कोणते टॉपिक अभ्यासायचे आहेत शेवटच्या दिवसामध्ये, त्या टॉपिक फक्त याच टॉपिकवरती क्वेश्चन विचारले जाणार आहेत. व्हेरी I am P आहेत, त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, त्या अगोदर डबल ओ अकॅडमी पुणे या ठिकाणी नवीन फास्टॅग रिव्हिजन बॅच स्टार्ट झालेली आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच असेल, एफडीए बॅच दोन हजार चोवीस वीस दिवसाकरिता. यामध्ये बेस फक्त पहिल्या पन्नास विद्यार्थ्यांना प्रवेश असणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना अगोदर जे दोन महिन्यापूर्वी जे नवीन बॅच स्टार्ट झाली होती ते तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. तसेच टेस्ट सिरीज आणि ई बुक स्वरूपामध्ये ज्या नोट्स आहेत ते तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल असणार आहेत. अनलिमिटेड वेळा लेक्चर पण पाहण्याची सुविधा डबल ओ अकॅडमीने उपलब्ध करून दिलेली आहे. याची जी फी आहे अगदी कमी शुल्क आहे, नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही फास्टॅग रिव्हिजन बॅच जॉईन करू शकता. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. ओके, आपण आता बघूया कोणते टॉपिक महत्वाचे आहेत तांत्रिक विषय टेक्निकल सब्जेक्टमध्ये. जास्त वेळ न घेता यामध्ये बघा आपल्याकडे केमिस्ट्री, बायोलॉजी, मायक्रोबायोलॉजी, बायोकेमिस्ट्री हे पार्ट सब्जेक्ट दिलेले आहेत. त्यापैकी केमिस्ट्रीमधील अनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये introduction to analytical chemistry, definition and scope, importance and application basic आहे, त्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. Types and analytical chemistry, first is qualitative and second is quantitative analysis. Third point is sampling and sample preparation, types of sample. त्यानंतर next sample collection methods and sample preservation and storage. Next part point fourth number analytical technical, fifth आहे यामध्ये electro analytical method. Next separation method, separation method मध्ये filtration, distillation, extraction and centrifugation. Okay, हे आपल्याला पाहायचे आहेत, अभ्यासायचे आहेत. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे हे statistical treatment of data. Next instrumental methods of analysis, instrumental methods of analysis यामध्ये सब पॉइंट काय दिलेले आहेत, advance analytical techniques, mass spectroscopy, M S, M R D, X R D, X-ray diffraction, inductively coupled plasma. त्यानंतर एन्व्हायरमेंटल अँड इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन, त्यानंतर quality assurance and quality control, Q A and Q C. त्यानंतर G L P, good laboratory practices, validation of analytical methods. त्यानंतर नेक्स्ट इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री हा पॉइंट आहे. यामध्ये वेगळ्या मेथड आहे, स्पेक्ट्रोस्कोपी, I R, infrared असेल, त्यांचं ऍप्लिकेशन अँड प्रिन्सिपल आपल्याला अभ्यासायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट केमिस्ट्रीमध्ये बघितलेलं आहे आपण वेगवेगळ्या क्रोमॅटोग्राफी मेथड्स असतील, मास स्पेक्ट्रोस्कोपी मेथड, त्याचं प्रत्येकाचं विथ डायग्राम आपण अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये principal mass spectroscopy, ionization technique, X-ray techniques आहे. त्यानंतर next thermal methods of analysis, Hypen techniques, biochemistry. बायोकेमिस्ट्रीमध्ये बघा definition and scope, importance of life science and medicine, structure and function relationship. Next आहे बायोमॉलिक्युल्स. बायोमॉलिक्युल्स मध्ये बायो कार्बोहायड्रेट्स, कार्बोहायड्रेट्स मध्ये classification mono, di, tri and polysaccharide. त्यानंतर structure and function, glycogen, starch, cellulose, lipids, fatty acid, triglyceride, phospholipid, steroid, protein, amino acid, peptide हे असेल, सब पॉईंट एन्झाईम असेल, विटॅमिन्स हे आपल्याला पाहायचे. Structure and D N A and R N A, enzymes, enzymes point आहे. त्यानंतर बायो एनर्जेटिक्स, मेटाबॉलिझम बायोकेमिस्ट्रीमध्ये, विटॅमिन्स अँड कोएन्झाईम्स हा मेन पॉईंट. त्यामध्ये there are two types of water vitamin, water soluble and fat soluble, कोणकोणते आहेत ते. त्यानंतर hormone and signal transduction, cell structure function. Next point molecular biology आहे, immunology, genetic engineering and biotechnology. यामध्ये कोणते recombinant D N A technology, cloning method, P C R, application of biotechnology in medicine and agriculture, clinical biochemistry आहे, टेक्निक्स इन बायोकेमिस्ट्री. त्यानंतर नेक्स्ट आहे bio microbiology, introduction of microbiology. यामध्ये history and scope of microbiology, contribution of scientist, for example Louis Pasteur, Robert Koch, classification of micro organism, यामध्ये bacteria, viruses, fungi, algae, algae, protozoa ते आपल्याला अभ्यासायचे. त्या next microscopy and staining technique, यामध्ये ग्राम स्टेनिंग असेल, ऍसिड फास्ट स्टेनिंग. त्यानंतर other differentiate, fluorescence microscopy, prokaryotic, eukaryotic cells structure, त्याचा आपल्या डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे. त्यानंतर microbial growth and nutrition, microbial metabolism मायक्रोबायोलॉजीमध्ये, microbial genetics third आहे. नेक्स्ट व्हायरोलॉजी, मायकोलॉजी आहे, parasitology, immunology, main main point हे सर्व डिटेलमध्ये जे सिलेबस टॉपिक लिस्ट आहे ते आपण ऍपमध्ये टाकलेली आहे. ठीक आहे, ऍप तुम्ही डाउनलोड करायचे, त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर एन्व्हायरमेंटल मायक्रोबायोलॉजी आहे, industrial microbiology and biotechnology, medical bio microbiology आहे, food microbiology, methods of food preservation, त्यानंतर food borne pathogen, methods of food preservation मध्ये pasteurization, canning, स्टरलायझेशन, रेफ्रिजरेशन, त्यानंतर fermented foods and probiotics, water microbiology आहे, मेडिकल मायक्रोबायोलॉजी, मायक्रोबायोलॉजी आणि इव्हॉल्युशन, एवढं सारं आपल्याला सिलेबस ग्रुप बी आणि ग्रुप सी करिता दिलेला आहे. याचं डिटेल टॉपिक लिस्ट ऍप मध्ये आहे, तुम्हाला ऍप डाउनलोड करायचा आहे. डबल OOAcademy Pune या नावाचा ऍप आहे. सिलेबस या पॉइंटमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये सिलेबस पॉइंट वाईज दिलेला आहे. कोणता महत्त्वाचा आहे, कोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत, अभ्यास काय करायचा आपल्याला त्याविषयी माहिती मिळणार आहे. त्यानंतर बघा, डबल ओ अकॅडमीमध्ये अन्न व औषध प्रशासन F D A batch, Fastrack revision batch तांत्रिक विषयासहित लॉन्च करण्यात आलेली. अगदी कमी शुल्कामध्ये नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला परचेस करता येणार आहे किंवा ऍप डाउनलोड करायच्या ऍपमध्ये पण तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसे आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे. अभ्यासाला सर्वांनी आता लागायचं आहे. शेवटचे वीस दिवस बाकी आहे. वीस दिवसामध्ये मराठी, इंग्लिश, गणित असेल, जीके, जीके मध्ये विविध विषयाचा समावेश आहे. त्यानंतर टेक्निकल, टेक्निकलला पण वेट चाळीस पर्सेंट वेटेज आहे, फोर्टी पर्सेंट, त्याच्याकडे पण तुम्ही लक्ष द्यायचं आहे. जास्तीत जास्त एमसीक्यू सॉल्व्ह करायचे, थेरी पार्ट टॉपिक वाचल्यानंतर लगेचच एमसीक्यू सॉल्व्ह करायचे आहेत. प्रिंटेड नोट्स अवेलेबल आहेत तुम्हाला, जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक आहे त्यावरती तुम्ही प्रिंटेड नोट्स, एमसीक्यू सर्व विषयाचे अवेलेबल आहेत. Okay, thank you.